स्वयंपाकघरातील फक्त दोन साहित्याचा वापर करून अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी, जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही khuskhusit chakli आज आपण बनवतोय. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलं घरीच असतात आणि खेळून खेळून त्यांना भूक लागते आणि घरी असले की ते आपल्या मागमागच असतात आणि खायला नेहमी काहीतरी वेगळं मागतच असतात. आणि नेहमीच मुलांना दुकानातलं खायला देण्यापेक्षा तुम्ही ही chakli snacks म्हणून त्यांना देऊ शकता. म्हणूनच आज आपण महिनाभर टिकणाऱ्या या खमंग कुरकुरीत चकल्या बनवतोय. करायलाही इतक्या सोप्या आहेत, जास्त साहित्याचा वापर न करता या बनवलेल्या आहेत. ही रेसिपी देखील खूपच सोपी आहे. तुम्ही नवशिके जरी असाल किंवा तुम्ही पहिल्यांदा जरी ही chakli बनवायला घेतली तर एकदम परफेक्ट प्रमाणासोबत तुम्ही ही chakli बनवू शकता. आणि ही चकलीची रेसिपी एकदम अचूक प्रमाणासोबत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with Deepa तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर ही खमंग आणि khuskhusit chakli बनवण्यासाठी इथे मी एक वाटी एवढं डाळवं घेतलेलं आहे. आता हे डाळवं मिक्सरमध्ये टाकून याची आपल्याला एकदम फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. ताई इथे आपण दोनच साहित्याचा वापर करून ही खमंग कुरकुरीत chakli बनवणार आहोत. त्यासाठी जे काही साहित्य घ्यायचं आहे ते एकाच वाटीनं किंवा भांड्यानं मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पदार्थ हा अचूक बनतो. आता हे डाळवं मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडेसे काही जाडसर कण राहिलेले असतील, त्यामुळे आपल्याला हे डाळव्याचं पीठ एका चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळून घेतल्यामुळे या चकल्या बनवण्यास काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता हे मी डाळव्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि या बारीक चाळणीनं हे मी पीठ चाळून घेत आहे. आणि चाळल्यानंतर वरती जे काही जाडसर कण राहतील पुन्हा ते मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. आणि हे पीठ चाळून घेतल्यावर तुम्ही बघू शकता या चाळणीमध्ये डाळव्याचे थोडेसे जाडसर कण राहिलेले आहेत. आता यांना मी पुन्हा मिक्सरला फिरून घेणार आहे आणि पुन्हा चाळून घेणार आहे. आणि हे पीठ पूर्ण चाळून घेतल्यानंतर सारख्याच वाटीने, म्हणजेच ज्या वाटीनं आपण डाळवं मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने आपल्याला तांदळाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी अडीच वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ रेशनच्या तांदळाचं आहे. रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकून हे मी दळून आणलेले आहे, त्याचंच हे पीठ आहे. एक वाटी डाळवा असेल तर तुम्ही अडीच वाटी किंवा तीन वाटी तांदळाच्या पिठाचा देखील वापर करू शकता. आता या चकल्या खमंग आणि चवदार बनण्यासाठी आपण यामध्ये काही जिन्नस टाकूयात. तर दोन चमचे म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे एवढा मी ओवा घेतलेला आहे. आता हा ओवा हातावर घेऊन अशा पद्धतीने चोळून घ्यायचा, म्हणजेच त्यामुळे काय होतं, चकल्यांचा मस्त असा सुगंध येतो आणि खायला देखील चवदार लागतात. आणि एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे.
लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. दोन ते तीन चिमूटभर हळद घेतलेली आहे. सोबतच पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे एवढे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि सोबतच दोन ते तीन चिमूटभर हिंग घेतलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ टाकून चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय्याने हे सर्व जिन्नस या पिठामध्ये एकत्र करून घ्यायचे आहेत. आणि सर्व साहित्य या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर या पिठाला मस्तपैकी कडकडीत असं तेलाचं मोहन द्यायचं आहे. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने चार चमचे एवढं तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आणि हे मोहन सध्या गरम आहे, त्यामुळे चमच्याच्या सहाय्याने या पिठामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चकल्या बनवताना या पिठामध्ये मोहन देखील परफेक्ट असायला हवं बरं का, कारण की या पिठामध्ये जर मोहनाचं प्रमाण थोडंसं शिल्लक झालं तर या चकल्या तळताना त्या तेलामध्ये विरघळतात आणि या पिठामध्ये जर का मोहनाचं प्रमाण थोडंसं कमी झालं तर चकल्या कडक होतात. त्यामुळे हे पीठ मळून घेताना यामध्ये मोहनाचं प्रमाण परफेक्ट असायला हवं. आपण एक वाटी डाळवा घेतलेला आहे आणि त्यासाठी अडीच वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी आपण हे चार चमचे म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने चार चमचे एवढं इथे मोहनासाठी तेल वापरलेलं आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. आणि हे मोहन गार झालं की हाताने अशा पद्धतीनं या पिठामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चोळून घ्यायचं आणि आपल्या चकल्या खुसखुशीत बनण्यास मदत होते.
सर्व पिठाला लागलं जातं.
आता हे मोहन सर्व पिठाला मी चोळून घेतलेलं आहे आणि या पिठाला व्यवस्थित मोहन लावून घेतल्यानंतर हे पीठ कडक गरम पाण्याने मळून घ्यायचं आहे. तर इथे मी एका पातेल्यामध्ये साधारण दीड ते दोन ग्लास एवढं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि हे गरम पाणी या पिठामध्ये टाकून चमच्याच्या सहाय्याने हे यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की हे पाणी जास्तच गरम आहे. शक्यतो हे पीठ मळण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तुम्ही जर यामध्ये पीठ मळताना गरम पाण्याचा वापर केला नाही तर काय होतं, chakli साच्यातून पाडताना ती मध्ये मध्ये तुटते. यामध्ये थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हे पीठ मस्तपैकी मी मळून घेणार आहे. आणि पीठ पूर्णपणे मळून झाल्यावर पुन्हा याला कोमट पाण्याने थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत याला चांगलं मळून घ्यायचं आहे. म्हणजे याला थोडासा कोमट पाण्याचा हात लावायचा आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून झालेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आणि लगेचच या पिठाचे छोटे छोटे गोळे घेऊन या साच्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. पण साच्यामध्ये आपण जेव्हा पीठ भरतो ना तेव्हा काय करायचं, थोडंसं हाताला कोमट पाणी लावून घ्यायचं आहे आणि छानपैकी असं मळूनच हा गोळा या साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे, जेणेकरून ही चकल्या पाडताना हिची तार तुटत नाही, सहजतेनं एकसारखी तार या चकल्यांची पडते. यामध्ये पुन्हा सारख्याच आकाराचा गोळा भरून याचं झाकण लावून घेऊन मस्तपैकी अशा चकल्या पाडून घ्यायच्या. आता या चकल्या मी ताटावर किंवा पेपरवर न टाकता डायरेक्ट तेलामध्ये सोडणार आहे.
आणि तुम्ही पाहू शकता ही chakli मी तेलामध्ये सोडताना हिची तार कुठेही तुटलेली नाही, सहजतेनं ही chakli या साच्यातून बाहेर पडत आहे. पण या चकल्या तेलामध्ये सोडायच्या अगोदर तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर तेल कडकडीत गरम करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवून मस्तपैकी या चकल्या अशा पद्धतीनं या तेलामध्ये सोडायच्या आहेत. आणि जेव्हा तेलावरचे बुडबुडे जेव्हा भरपूर प्रमाणात कमी होतील तेव्हा chakli ही पलटून घ्यायची. या चकलीचा जास्त देखील गोल्डन ब्राऊन कलर बदलू द्यायचा नाही. हलकासा या चकलीला गोल्डन ब्राऊन कलर आला की लगेचच ही chakli तेलातून बाहेर काढून घ्यायची. आणि ही chakli तळण्यास जास्त वेळ देखील लागत नाही, अगदी कमी वेळेत ही chakli बनून तयार होते. तुम्ही पाहू शकता मस्त काटेरी ही chakli आपली तयार झालेली आहे. ही chakli दिसताच समजत आहे की ही कितीच क्रिस्पी अशी बनलेली आहे. सारख्याच पद्धतीने सर्व चकल्या अशा प्रकारे बनवून तळून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता डायरेक्ट ही chakli मी तेलामध्ये सोडलेली आहे, कुठेही हिची तार तुटलेली नाही. अगदी सहजतेनं ही या सोऱ्यातून बाहेर पडत आहे. ही chakli तेलामध्ये सोडताना थोड्याशा अंतराने सोडायची आहे, जेणेकरून ही एकमेकाला चिकटणार नाही. आणि जेव्हा तेलावरचे बुडबुडे कमी होतील तेव्हाच या चकलीला हात लावायचा आहे. हिची एक बाजू बदलून घ्यायची आहे आणि सर्व चकल्या मीडियम फ्लेमवर मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या. तर पाहू शकता कितीच कमी वेळेमध्ये आपण या कुरकुरीत चकल्या बनवलेल्या आहेत. तर पहा तेलामधून काढताना यांचं तेल चांगलं नितळून घ्यायचं आहे. तर बघा अगदी दोन साहित्यामध्ये आपण कमीत कमी वेळेत या महिनाभर टिकणाऱ्या या खमंग कुरकुरीत चकल्या बनवलेल्या आहेत. या आवाजावरून तुम्हाला तर समजलंच असेल की ही किती खुसखुशीत अशी बनलेली आहे. तर आजची ही इन्स्टंट चकल्यांची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.